राजमाता जिजाऊच्या चारशे अठ्ठावीसाव्या जन्मोत्सवानिमित्त सिंदखेड राजा येथे जिजाऊ भक्तांचा अक्षरशः जनसागर उसळला आहे देशाच्या विविध भागांतून जिजाऊ भक्त सिंदखेड राजा दाखल झाले असून जिजाऊंच्या चरणी अभिवादन करण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे या पवित्र सोहळ्यास केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी उपस्थित राहून राजमाता जिजाऊंना अभिवादन केले राष्ट्रमाता राजमाता चारशे अठ्ठावीसवा जन्मदिवस लाखोच्या संख्येनं संपूर्ण देशभरातून जिजाऊ प्रेमी माननीय छत्रपती शिवाजी महाराज प्रेमी मंडळी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये येते विशेष करून महिला वर्गांचासुद्धा मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सहभाग असतो आणि खऱ्या अर्थानं हे आपल्या सिंदखेड राज्याचं बुलढाणा जिल्ह्याचं ज्याला आपण मातृतीर्थ जिल्हा जिजामातेच्या नावानं ओळखतो त्याचं हे वैभव आहे आज बारा जानेवारीला आज जन्मोत्सव साजरा करत असताना आपण पाहत असाल की प्रचंड उत्साह या ठिकाणी पुरुषांमध्ये महिलांमध्ये तरुणांमध्ये तरुणीमध्ये ओसांडून वाहताना आपण या ठिकाणी पाहतो निश्चित जिजामातेचं आज दर्शनं घेतल्यानंतर एक नवी प्रेरणा लोक या ठिकाणाहून घेऊन जातात आणि आचरणात आणायचा प्रयत्न करतात आज या जिजाऊ जन्मोत्सवाच्या मी सर्वांना मनापासून खूप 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 शुभेच्छा देतो हे बघा महाराष्ट्र सरकारनं शिंदखेड राजा विकास आराखडा मागच्या काळामध्ये जाहीर केलेला आहे आणि ही कामं वेगवेगळ्या विभागाकडे वेग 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 दिलेली आहेत आपण पाहतो इथलच्या बऱ्याचशा वास्तू ह्या केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाच्या अधिपत्याखाली येतात काही वस्तू राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाच्या अध्या अध्यापती अधिपत्याखाली येतात काही सार्वजनिक बांधकाम असेल काही नगरपालिका सिनख्या राजाच्या अंतर्गत कामं केली जातात आणि आज आपण या ठिकाणी दरवर्षी आपण या ठिकाणी येतो दरवर्षी कुठं ना कुठलं नवीन कामं या पूर्ण झालेलं आपण या ठिकाणी पाहतो निश्चित या विकास आराखड्याला थोडा पूर्ण व्हायला उशीर लागत आहे त्याचं कारण की पुरातत्व विभागाची जी कामं असतात ही अतिशय बारकाईनं त्या केल्या जातात ज्या पुरातन वास्तू आहे त्याचं सामरस्य ठेवत त्या सर्व कामं त्यांना करावे लागतात आणि हे करत असताना काही अडचणी येतात त्यामुळं थोडा उशीर ती कामं पूर्ण व्हायला लागतो पण लवकरात लवकर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा विकास आराखडा पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो आणि राहू लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे